अय नान्या, काल पळून आलास होय?
अहो खरंच मंगली आली होती.
आईला माझं घोडं कायमच वारा तिच्या मागं आहे. एकतर ती अदुगर येते नाहीतर मी अदुगर निघून जातो या.
राणे संसार लागलीस का काय?
लयच कुचकट आहेस रे, जरा चांगलं बोल की.
कुठं निघालायस?
हा काय निघालोय, येतो का?
बर तू जा, नाहीतर हाकशील इथंच.
इंग्लिश संध्याकाळी म्हशीचं शेण काढायचं आहे आपल्याला. सकाळी काढलेल्या शेणाचा हाताचा वास गेला नाही अजून, तू लागली इंग्लिश बोलायला.
अय नाना, तुमची भास्कर बडबड जरा बंद करा.
सभ्या दोन म्हशी टाकतो इकून.
कंटाळास का काय?
आयला शान घाण धारा पाणी आपण करा आणि बिल उडवते अण्णा.
सांगू नकोस, हा सांगू नकोस, आलो तो येऊ येऊ ना.
या या
मला एक बायको सांभाळायची होत नाही, तुझी गाय नेऊन काय करू आमच्या? अरे ह्याच्यात म्हणजे घरात जागा नाही. तुझ्याकडे गोमूत्र आहे का? गोमूत्र?
गोमूत्र.